नमस्कार, शिव मराठी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बटाटा साबुदाण्याचे पळी पापड. हे पापड तळल्यानंतर दुप्पट तिप्पट पटीने छान असे फुलून तयार होतात आणि खायलासुद्धा एकदम खुसखुशीत लागतात. हे पापड तुम्ही पहिल्यांदा जरी बनवले तरी एकदम परफेक्ट असे बनवून तयार होतात आणि करायलासुद्धा एकदम सोपे आहेत. तर अर्धा किलो साबुदाण्यामध्ये जवळपास दोनशे असे हे पापड बनवून तयार होतात. तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि शिव मराठी रेसिपी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे अर्धा किलो साबुदाणा मी रात्रीच भिजत घातला होता. तर बघू शकतात एकदम छान असा मऊसूत हा शाबू भिजलेला आहे आणि एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे, अजिबात चिकट वगैरे झालेला नाही. तर हा साबुदाणा आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर ज्या भांड्यामध्ये आपण साबुदाणा भिजत घातला होता त्याच भांड्यानं आपल्याला इथं पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे. तर भिजलेला साबुदाणा जर तुम्ही एखाद्या भांड्याने मोजून घेतला तर त्याच भांड्याने तीन भांडे आपल्याला हे पाणी घ्यायचं आहे. जर तुम्ही कच्चा साबुदाणा एखाद्या भांड्याने मोजून घेतला तर त्याच्या सहा पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर इथे मी बरोबर तीन भांडे हे पाणी घेतलेलं आहे. आता याच्यात चवीनुसार मीठ टाकायचे. मीठ थोडंसं कमीच टाकायचं आहे, कारण हे वाळवणीचे जे पदार्थ असतात हे जसे जसे जास्त वाळतील किंवा जास्त दिवस राहतील तसे जास्तच खारट होतात. तर आता पाण्याला छान उकळी येईपर्यंत आपण इथे बटाटे खिसून घेणार आहोत. तर इथे मी अर्धा किलो साबुदाण्यामध्ये टाकण्यासाठी एक किलो बटाटे घेतलेले आहे. तर बटाट्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात. तर बटाट्याने आपले पापड एकदम छान असे खुसखुशीत होतात. तर अगोदर आपण हे बटाट्याचे पूर्ण साल काढून घ्यायचे. पूर्ण साल काढायचे झाले की हे बटाटे पाण्यामध्ये ठेवून द्यायचे, म्हणजे आपले बटाटे लाल पडणार नाहीत. आता लगेच आपण हे बटाटे खिसून घेऊ. तर ज्या ताटामध्ये बटाटे खिसून घ्यायचे आहे त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलं. आता याच्यामध्येच आपण हे बटाटे खिसून घेणार आहोत. तर तुमच्याकडे जर मोठ्या साईजमध्ये जर ही खिसणी असेल तर त्यानेसुद्धा तुम्ही हे बटाटे खिसून घेऊ शकता. तर माझ्याकडे छोटीच खिसणी आहे, मी त्यानेच हे बटाटे असेच या पाण्यामध्ये खिसून घेतले. पाण्यामध्ये हे बटाटे खिसल्यामुळे आपला हा बटाट्याचा किससुद्धा लाल पडत नाही. त्यामुळे बटाटे खिसता वेळेस आपल्याला थोडंसं ताटामध्ये पाणी घेऊनच हा बटाटे खिसून घ्यायचे आहेत. तर असेच आपण सर्व बटाट्याचा किस तयार करून घेऊया. तर बघा इथे पूर्ण आपले बटाटे आता किसून झालेले आहेत. तर हा किससुद्धा आपल्याला नंतर आणखी दोन तीन पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे.
तर हा किस मी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेऊन परत एका पाण्यामध्ये ठेवून दिला. आता आपल्या पाण्याला छान अशी बघा इकडे उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये आपण लगेच साबुदाणा शिजायला टाकायचा आहे. तर साबुदाणा चांगला मोकळा करून घ्यायचा आणि नंतरच पाण्यामध्ये टाकायचा आहे. आता याला लगेच हलवून घ्यायचं आहे. आता पाण्याला छान उकळी आली की गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. गॅस एकदम हाय करायचा नाही, नाहीतर आपला साबुदाणा खाली चिटकण्याची शक्यता असते. तर अधूनमधून आपल्याला हा साबुदाणा हलवत राहायचं आहे आणि लो मिडियम गॅसवरच आपल्याला हा साबुदाणा दहा मिनिटं शिजवून घ्यायचा आहे. तर आता साबुदाणाला दहा मिनिटं झालेलं आहे. तर हा किस बघा, मी स्वच्छ पाण्यात टाकला होता तरीसुद्धा हे पाणी थोडंसं लाल झालेलं आहे. तर आणखी एका पाण्याने मी हा किस स्वच्छ असा धुवून घेतला. तर आता आपल्याला साबुदाणा कसा शिजला हे कसं ओळखायचं, तर बघा पूर्ण साबुदाणा हा आता वर पाण्यावर आलेला आहे. असा साबुदाणा शिजला की याच्यामध्ये आपल्याला बटाट्याचा किस टाकून घ्यायचा आहे. तर हा साबुदाणा शिजायला तुम्हाला दहा किंवा पंधरा मिनिटे लागू शकतात. जेव्हा आपण साबुदाणा पाण्यात टाकतो तेव्हा पूर्ण साबुदाणा असा खाली जाऊन बसतो पातेल्यामध्ये आणि साबुदाणा छान असा शिजला की पूर्ण साबुदाणा बघा असा वर पाण्यावरती तरंगतो.
मी काय म्हणते, दहा वाजायला लागलेत. लाल.
तर तेव्हा समजायचं की आपला साबुदाणा छान असा शिजलेला आहे. आता पूर्ण बटाट्याचा किस मी याच्यामध्ये टाकून घेतला आणि सर्व बाजूने असं हलवून घेतलं. तर अधूनमधून आपल्याला अर्धा एक मिनिटाला हा साबुदाणा हलवून घ्यायचा आहे, म्हणजे अजिबात खाली असा चिकटणार नाही. तर आता मी किस टाकल्याच्या नंतर परत पाच मिनिटं लो मिडियमवरच हा साबुदाणा परत शिजवून घेतला. तर हा साबुदाणा शिजायला तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटं लागू शकतात, त्यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. आता याला छान असा बघा घट्टपणा आलेला आहे आणि छान मिश्रणसुद्धा हे आपलं आता शिजलेलं आहे. तर आता इथे मी गॅस बंद करून घेतला आणि पाच मिनिटं हे मिश्रण आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. एकदम जास्तही थंड करायचं नाही आणि जास्त गरम गरमही टाकायचं नाही. तर इथे आपण प्लॅस्टिकच्या कागदावर हे पापड बनवत आहोत, त्यामुळे थोडंसं हे मिश्रण मी थंड करून घेतलं आणि बघा एकदम छान असे याचे पापड होतात. तर हे पापड एकदम जास्त पातळ करायचे नाही, थोडेसे जाड ठेवायचे. हे पापड पूर्ण वाळल्यानंतर आणखी जास्तच पातळ होतात, त्यामुळे घालते वेळेस थोडेसे जाडसर ठेवायचे आहेत. तर सर्व पापड बघा इथे मी पूर्ण घालून घेतले.
आणखी एक दोन दिवस मी कडकडीत उन्हामध्ये हे पापड छान असे वाळवून घेतलेले आहेत. तर जवळपास दोनशे हे पापड आपले बनवून तयार झालेले आहेत. तर अर्धा किलो साबुदाण्यामध्ये भरपूर असे हे पापड आपले बनवून तयार होतात. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. तर तेल छान कडकडीत गरम करून घेतलं आणि त्यामध्ये मस्त असे हे पापड आपण तळून घेतलेले आहेत. तर बघू शकतात आपण बटाट्याचा किस टाकलेला सुद्धा ह्या पापडामध्ये एकदम छान दिसत आहे आणि आपले पापड एकदम मस्त असे हे खुसखुशीत बनवून तयार होतात.
तर यावर्षीच्या उन्हाळी वाळवणामध्ये ही रेसिपी तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. आणि अशा बऱ्याचशा उन्हाळी वाळवणाच्या रेसिपी मी चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, तर नक्की जाऊन बघा. आणि आजची ही माझी बटाटा साबुदाणा पापडची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आणि नक्कीच ही तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. आणि Shiv's Marathi recipe चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.